निधी, आज कशाची भाजी बनवायची?
वालाच्या शेंगाची भाजी बनवायची.
हा, चल मग सुरुवात करूया. आधी तेल टाकायचं. हे बघ, 2 चम्मच तेल. है ना?
आता आपण टाकू जिरा.
तेल गरम होऊ दे आधी. तेल टाकल्यानंतर मोहरी टाकायची. मोहरी थोडीशी.
आता आपण टाकू.
आता आपण टाकूया हा, होऊ दे.
कांदे.
घाई नाही करायची. आधी मोहरीला छान हे होऊ द्यायचं, शिजू द्यायचं, नंतर मग टाकायचं
कांदे, मिरची. चला, आता कांदे टाक.
कांदे झाल्यानंतर
मिरची.
आता काय टाकायचं?
टमाटर.
आणि लगेच तिखट.
ते चांगले गोल करून घेऊ.
आणि मग काय करायचं? प्लेट झाकायची. ते 5 मिनटं शिजल्यानंतर प्लेट काढायची आणि नंतर वालाच्या शेंगा पाण्यातून काढून कढईमध्ये टाकायचं. हे बघ. काय मग निधी, तुला वाल्या शेंगाची भाजी आवडते का मग?
नाही.
मग एवढ्या आवडीनं कशाला करून राहिली तू? तुला शिकायचं आहे का माझ्याकडून?
हो.
अच्छा.
आता आपण घुमवू.
फिरवायचं, भाजीला छान मिक्स करायचं आणि प्लेट आणि झाकून ठेवायची. छान मिक्स केला आहे. आता त्याला 15-20 मिनिटं
झाकून ठेवू.
चला आपण आता शिजल्यानंतर तुम्हाला भाजी कशी झाली आहे ते दाखवतो मी. चला बघूया मग आपल्या वालाची शेंगाची भाजी झालेली आहे. चला बऱ्यापैकी शिजलेली आहे. आता आपण त्यात थोडा सांबार टाकूया आणि आपली वाला शेंगाची भाजी झालेली आहे बऱ्यापैकी.